मराठा आंदोलक Manoj Jarange यांनी धनंजय मुंडेंवर आपली सुपारी दिल्याचा आरोप केलाय. या खळबळजनक आरोपामुळे जरांगे पाटील विरुद्ध dhananjay munde यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू झालाय. dhananjay मुंडेंनी आपल्या हत्येचा कट रचलाय. 2.5 कोटींची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केला. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेत मुंडेंवर आरोप करून खळबळ उडवून दिली. दरम्यान जरांगेंवर हल्ल्याचा कट रचल्याप्रकरणी काही दिवसांपूर्वी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं होतं. तर दुसरीकडे dhananjay मुंडेंनी मात्र जरांगेंचे हे सर्व आरोप फेटाळून लावले. त्यांनी या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी तर केलीच, पण आपल्यासह जरांगे आणि आरोपींचं ब्रेन मॅपिंग, नार्को टेस्ट करा असं आव्हानच जरांगेंना दिलं. मुंडेंच्या पत्रकार परिषदेनंतर जरांगेंनी सुद्धा पुन्हा पत्रकार परिषद घेतली आणि मुंडेंचं आव्हान स्वीकारलं.
ते पोरं आता अटक आहेत. हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाची. परळीत आहेत का मुंबईत आहेत का झाल्टा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा. आम्ही तुमच्यावर भाषण करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले. आणि ही खूप मोठा सूत्रधार आहे हो. प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. dhananjay munde संघ चर्चा करून बाहेर आल्याला ह्यो म्हणला आता शोधावं लागन. तेवढ्यात त्यो म्हणला माझ्याजवळ हाय लय मोठं, मी लागन ते देतो. मग यांची तिथं इकडं आल्यावर 2 कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि 50 लाख एक्स्ट्रा, म्हणजे असं 2.5 कोटी त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी 5 ते 6 करोड रुपये नाशिलेले आहेत असे.
तर आपल्या विरोधातल्या आकसापोटीच जरांगे आरोप करतायत असं म्हणत धनंजय मुंडेंनी या आरोपांचं खंडन केलं.
एकीकडं आपण सर्व समाजाला 18 पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही, म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटतं की dhananjay munde या पृथ्वी तलावरच नसावा. यासाठी.
तर धनंजय मुंडेंनी आरोप फेटाळल्यानंतर जरांगेंनी तातडीनं दुसरी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक ऑडिओ क्लिप ऐकवली. यामध्ये dhananjay munde आणि आरोपींमधील संभाषण असल्याचा दावा जरांगेंनी केला.
हॅलो.
हा साहेब आले परळीला?
नाही नाही, मी पुण्याच्या आता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहेत का मग परळी?
नाही, मी सोमवार रविवारी.
उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.
माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी ब्रेन मॅपिंग करा. माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा.
तो अविश्वास कशावर आहे? सीबीआय, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट. मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट तो आधी मी करतो, बघ करतो का नाही. कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा PA. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं. परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊस, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेने सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी 10-20 मिनिटाचा वेळ दिला आधी. तिथंच एक आरोपी नेलेला होता याच्यातला आधी.
आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो. अनेक सहकारी आहेत, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल, बाजूला जाऊन बोलला असेल, आणि भेटल्याने बाजूला बोलल्यानी मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून, ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना.
तर यावरून धनंजय मुंडेंनी नार्को टेस्ट करण्याचं दिलेलं आव्हान जरांगे पाटलांनी स्वीकारलंय.
आला डुक्कर जसे धरून येत तसं नेतो म्हणले मी त्याला. असं म्हणलं. त्याला बरेच दिवस झाले ना.
Manoj Jarange यांना जीवे मारण्याचा कट रचणाऱ्या आरोपीमध्ये dada garad याचा कबुली देतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. डुकरासारखे काळकुटे यांना धरून नेतो असं dhananjay munde यांनी म्हटल्याची कबुली dada गरडनं दिली आणि तेव्हाचा हा व्हिडिओ असल्याचा दावा केला जातोय. जरांगे यांच्या सहकाऱ्यांकडे या व्हिडिओमधून त्यानं ही माहिती दिली होती. जरांगेंना जीवे मारण्याचा कट रचणारा संशयित आरोपीमध्ये dada garad याचा समावेश आहे. तो धनंजय मुंडेंचा सहकारी आहे, तर गरड हा बीड जिल्ह्यातील गेवराई इथला रहिवासी आहे. दरम्यान यासह अनेक व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे असल्याचा दावा Manoj Jarange पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. हा एकच नाही तर असे अनेक व्हिडिओ आपल्याकडे आहे असं जरांगे पाटील म्हणतायत.
तेव्हापासून आणि नंतर महादेव मुंडेची हॅपी माझ्याच थ्रू आले ते फोन करून, म्हणून माझ्या जाता येते मला तिथले परत ते बंजाऱ्याचे लोक पण सांगत होते,
ते नाही सांगितलं त्यांनी का पेश दात
नाही, तुमच्या दात धरणार ना त्यांनी.
त्याच्यामुळे धरलाय जास्त मला सांगितलं.
धरलेला त्यांनी. मला म्हणलं मी त्याला राईट टाईम आल्यावर डुक्कर जसे धरून येत तसं नेतो म्हणले मी त्याला, असं म्हणलं ते.
मला तिथल्या लोकांनी सांगितलं, त्यांच्या लोकांनी सांगितलं तू
त्याला बरेच दिवस झाले ना. आता नाही अशात समजा ते यांचाच विषय काढतो.
सिरियस घ्यायला लागणार आपल्या लोकांना प्रोटेक्ट करायला लागणार आहे आपल्याला.
त्या दोन पहिल्याच्या टायमाला मी पाठवलं पहिल्यांदा, चला म्हणून गेलो ना, गाडी माझी होती, तुम्ही जायला नव्हतं,
मग त्यांनी शेवटची भूमिका वापरली म्हणून मी इथपर्यंत आलो.
नाही, आपल्याला सिरियस घ्यावं लागेल, प्रोटेक्ट करायला लागणार माणसाला.
तिथून पहिल्यांदा नेलतो ना.
ते आपल्या माणसाला संपायला बसलेला त्याला त्यांनी.
आणि पुन्हा महादेव.
तर या वादामध्ये जरांगेंनी मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली आहे, तर धनंजय मुंडेंनी थेट सीबीआय चौकशीची मागणी केली आहे.
मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा. याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत.
माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी मनोज जरांगेंना धमकी आहे, मी त्यांना काही करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे.